सर, आज उमेदवारी अर्ज किती दाखल झाले आणि उद्या शेवटची मुदत आहे, तर आपण उमेदवार अर्ज अर्ज दाखल करणाऱ्यांना काय आव्हान करू इच्छिता?
नमस्कार. चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याकडे एकूण पंच्याहत्तर उमेदवारी अर्ज नामनिर्देशन अर्ज दाखल झालेले आहेत. उद्या नामनिर्देशनाची शेवटची तारीख आहे. उद्या नामनिर्देशनाची जी वेळ आहे ती अकरा ते तीन एवढीच आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपले नामनिर्देशन पत्र आजच तयार करून ठेवावेत व उद्या दाखल करावेत.
सर, ज्या उम तीन नंतर जे येतील त्यांना त्यांचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जाणार नाही का? आणि किंवा ते आपल्या प्रिमेसेसमध्ये जर आले आणि तीन नंतर जर वेळ झाला तर त्यां त्यासाठी काय होईल?
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची वेळ ही उद्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. यावेळी जे उमेदवार आपला नामनिर्देशन अर्ज घेऊन मा माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात आलेले असतील त्या सर्वांचे अर्ज स्वीकारण्यात येतील.